नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय जेवताना तोंडी लावण्यासाठी झणझणीत अशी मिरची, तीही तेलाचा वापर न करता. त्यासाठी या ठिकाणी गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे, एक चमचा बडीशेप घालून घ्यायची व अर्धा चमचा मोहरी घालायची. तीनही जिन्नस छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. छान असे खरपूस होईपर्यंत भाजले की मिरची पण आपली छान अशी चवीला होते. या ठिकाणी शेंगदाणे, बडीशेप आणि मोहरी व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे व त्या त्याच पॅनमध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. मिरची मी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे. ही रेसिपी तयार करण्यासाठी कोवळ्या मिरचीचा वापर करायचा आहे. मी पोपट्या रंगाच्या मिरचीचा वापर करते, ही चवीला तिखट नसल्यामुळे. व त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही मिरची आपल्याला पाण्यामध्ये छानपैकी शिजवून द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम ही मीडियम करायची व मीडियम फ्लेमवरती ही मिरची आपल्याला शिजवून द्यायची आहे. सुरुवातीचे दोन मिनटं झाले की त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे व मध्यंतरी ह्यावरील झाकण काढून चेक करायचं आहे की आपलं मिरचीमधलं पाणी आटलेलं आहे की नाही व आपली मिरची व्यवस्थित अशी शिजली गेली की नाही. पुन्हा एकदा दोन मिनटासाठी ह्यावरती झाकण ठेवायचे व झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्यामधलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे व मिरचीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. मिरचीला मस्त असं चटपटीत फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये मी लिंबूचा रस वापरते. लिंबूचा रस घातल्यामुळे ह्यामधला जो तिखटपणा असतो तो कमी होतो व त्याची जी चव आहे ती उभारून येते. त्यासाठी लिंबाचा वापर आपल्याला करायचा आहे. पुन्हा एकदा एखाद मिनिटभर हे परतून घेतल्यानंतर आपण जे शेंगदाणे, बडीशेप व मोहरी भाजून घेतली होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड अशी वाटून घेतलेली आहे, ती ह्यामध्ये घालायची आहे. शेंगदाण्याची भरड ती घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे दोन एक मिनटं. त्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही तरीसुद्धा ही मिरची चवीला छान लागते. व झणझणीत अशी रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.